आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सावत्र बहिणीसोबत असलेल्या कौटुंबिक वादात साक्षीदार असलेल्या अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा गावठी कट्ट्यातून गोळ्या झाडून खून केल्याची घटना समोर आली आहे. नितीन आरगडे असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना लोहारा तालुक्यात खुर्द येथे गुरुवारी घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नितीन अरगडे आणि राम रसाळ हे दोघे आज तलावातील पाण्यात विद्युत मोटर सोडण्यासाठी जात होते. यावेळी रावण देवीदास रसाळ यांनी त्यांना अडवून कागदपत्रावर स्वाक्षऱ्या का केल्यास असे म्हणत नितीन अरगडे याच्यावर गावठी कट्ट्यातून दोन गोळ्या झाडल्या. एक गोळी छातीत तर दुसरी तोंडाजवळ लागल्याने नितीनचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर रावण रसाळ यांनी पोलीस ठाणे गाठून राम रसाळ याने खून केल्याची खोटी माहिती दिली. संशय आल्याने पोलिसांनी अधिक चौकशी केली असता त्याने गावठी कट्ट्यातून गोळ्या झाडून खून केल्याचं कबूल केलं. रावणचा सावत्र बहिणीबरोबर कौटुंबिक वाद सुरू असून या वादात मृत नितीन अरगडे साक्षीदार होता. याचाच राग मनात धरून रावणने खून केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संजय जाधव, अपर पोलीस अधीक्षक गोहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार यांनी घटनास्थळाला भेट दिली. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.